आली दिवाळी, सोनेरी सुखाची आली दिवाळी, नात्यांना गोडवा दे दिवाळी, हसऱ्या क्षणांची आली दिवाळी.
गणेश पूजा, लक्ष्मी पूजा, सरस्वती पूजा व दीपपूजा. दिवाळीला उधाण येवो आनंदाला, उत्साहाला व हर्षोल्हासाला. वंदन करूया मनोभावे आज त्या मांगल्याला. दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वास, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास. अशा दिवाळीच्या शुभेच्छा तुमच्यासाठी खास. ही दिवाळी तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो. शुभेच्छुक ज्येष्ठ नेते, चंदगड विधानसभा, श्री विनायक उर्फ अप्पी पाटील.
रंग बिरंगानी दारात सजली रांगोळी, लख लख दिव्यांची आली दिवाळी, सोनेरी सुखाची आली दिवाळी, नात्यांना गोडवा दे दिवाळी.